रामकृष्ण हरी मित्रांनो, आज वर्षाचा पहिला दिवस म्हणून म्हटलं चला स्वामींचं दर्शन घेऊया. कारण ह्या मठाला आपण आधीही गेलो होतो पण मनच भरत नाही, कारण इथलं वातावरण जसं गावचीच आठवण देतं. गावची आठवण म्हणजे बघा इकडे ताडगोळे वगैरे लोकं अशी एकदम गावची शेती वगैरे, खूप मन प्रसन्न होतं. आणि मठ मठ तर तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे, एवढा प्रशस्त व मोठा मठ. चला आतून बघूया. आतमध्ये येताच एवढं मन भरून येतं ना की स्वामींची जी तेजोमय मूर्ती आहे ती पाहिल्यावरती मन एकदम प्रसन्न होतं. आणि इकडे सर्व भक्त आज आपल्या मनोभावे सेवा करत होते. कोणी नामजप करत होतं तर कोणी पारायण करत होतं. कारण आज स्वामींचा आशीर्वाद घेऊन सर्वजण वर्षाची सुरुवात करत होते. आणि स्वामींचं रूप जे आज होतं ते खरंच पाहण्यासारखं होतं, खूप एकदम तेजोमय. आम्ही अक्कलकोटवरून गुरुचरित्र आणलं होतं, स्वामींचरणी लावून आम्हाला त्याचं वाचन सुरू करायचं होतं, म्हणून बाबांनी ते स्वामीचरणाला आम्हाला लावून दिलं. आज वर्षाचा पहिला दिवस असल्याने तिकडे छप्पन भोग केला होता व तो स्वामींचरणी अर्पण केला होता. स मठाचे संस्थापक जयवंतदादा नाईक हे स्वतः स्वामी भक्तांची एवढी सेवा करत होते की कोणी ओळखणारच नाही. हे मठाचे संस्थापक आहेत. प्रत्येक भक्ताला स्वामींचं व्यवस्थित दर्शन घडावं हाच त्यांचा ध्येय होता. आज स्वामींचं जे रूप होतं खरंच एकदम तेजोमय होतं. इकडे आलात तर आपल्या मुलाबाळांना घेऊन या, कारण खूप प्रशस्त जागा व मुलांना खेळण्यासाठी देखील आहे. रामकृष्ण हरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.